महाडमधील शिवरायांच्या अर्धपुतळ्या भोवतालच्या कठड्याला पडले तडे, सत्ताधारी विरोधकांचे दुर्लक्ष. छत्रपती शिवाजी महाराज अर्धपुतळा व परिसर सुशोभीकरणासाठी 50 लाख निधी मंजूर, नितीन पावले. ऐतिहासिक महाड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवरायांच्या अर्धपुतळ्या सभोवताली बांधण्यात आलेल्या कठड्याला चारही बाजूंनी तडे गेले असून हा कठडा केव्हाही पडण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राज्य करणारे सत्ताधारी आणि विरोधक यांचे याकडे दुर्लक्ष झालं असल्याने सर्वसामान्य जनतेतून चीड व्यक्त होत आहे. या संदर्भात शिवसेनेचे प्रवक्ते नितीन पावले यांना छेडले असता त्यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठपुराव्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांचा अर्धपुतळा व त्या सभोवतालच्या परिसराच्या सौंदर्यीकरणासाठी 50 लाखांचा निधी मंजूर झाल्याचे व लवकरच हे काम सुरू होणार असल्याचे सांगितले. रायगड जिल्ह्यातील महाड तालुका हा छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने आणि कार्यकर्तृत्वाने पावन झालेला तालुका मानला जातो. या तालुक्यात असणाऱ्या किल्ले रायगडावरून छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली आणि संपूर्ण जगाला राज्यकारभार कसा चालवायचे याचे उत्तम उदाहरण दिले. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीभूमीत असणाऱ्या महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवरायांच्या अर्धाकृती पुतळ्याच्या सभोवताली बांधलेल्या कठड्याला तडे गेले असल्याने तो मोडकळीस आलाय. याकडे राजकीय नेते, सामाजिक संघटना आणि नगरपालिका प्रशासन यांचे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. छत्रपतींच्या अर्धाकृती पुतळ्याच्या संरक्षणासाठी बांधण्यात आलेल्या कठड्याची दुरावस्था झाली असून आतील कॉन्क्रीटचा शिगा बाहेर आलेला दिसत असून संपूर्ण चौथऱ्याला चारही बाजूंनी भेगा पडल्यात. अतिशय दुरावस्था झालेल्या या चौथऱ्याकडे स्थानिक प्रशासनाचे मात्र पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचं चित्र पाहायला मिळत असून या ठिकाणी कोणत्याही राजकीय पक्षाचा नेता असो किंवा सामाजिक संघटना असो किंवा एखाद्याचा वाढदिवस जरी साजरा करायचा असेल तरी देखील छत्रपती शिवरायांच्या अर्धाकृती पुतळ्याला दुग्धाभिषेक करत पुष्पहार घालत मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी छत्रपतींचं दर्शन घेतलं जातं. अनेक राजकीय पक्षांच्या छोटेखानी सभा देखील याच ठिकाणी आयोजित केल्या जातात. मात्र या संपूर्ण महाडकरांचं आणि शिवभक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या सभोवताली संरक्षणासाठी बांधण्यात आलेल्या कठड्याकडे मात्र सर्वांचेच दुर्लक्ष होताना दिसत आहे. गेल्या जवळपास 2.5 वर्षापासून महाड नगर परिषदेमध्ये प्रशासकीय राजवट असून या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं देखील या गोष्टीकडे पूर्णतः दुर्लक्ष झालंय.
याबाबत शिवसेना पक्षाचे रायगड जिल्हा प्रवक्ते नितीन पावले यांच्याशी संपर्क साधला असता छत्रपती शिवरायांच्या अर्धाकृती पुतळ्याच्या कामासाठी शासनाने 50 लाखांचा निधी मंजूर केला असल्याचे सांगितले असून लवकरात लवकर हे काम केलं जाईल असे आश्वासन सत्ताधाऱ्यांतर्फे देण्यात आलंय. मात्र इतकी वर्ष मोडकळीस आलेल्या या पुतळ्याकडे पाहायला आजपर्यंत कोणालाही वेळ मिळाला नाही, ही दुर्दैवाची बाब तितकीच खरी आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
नाही, मुळामध्ये ही आमची वेदना होती गेली अनेक वर्षाची. आधीचे जे इथं सत्ताधारी होते त्यांना आम्ही खूप वेळा त्यांच्या मागं लागलो की नगरपालिकेच्या माध्यमातून आपण इथं खर्च करून अतिशय सुंदर असा शिवाजी चौकामध्ये एक आपल्याला जसं मुंबईला चेंबूर नाक्यावर केले त्या पद्धतीचं दगडामध्ये बांधकाम करून एक सुंदर वास्तू इथं उभी करायची होती. पण आधीच्या सत्ताधाऱ्यांनी केलं नाही, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही. आम्ही माननीय भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी ह्याच कामासाठी 50 लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. त्याची टेंडर प्रोसिजर झालेली आहे. टेंडर प्रोसिजर आता होऊन जवळपास 3-4 दिवसच झालेत. आचारसंहितेमध्ये वर्क ऑर्डर देणार नाहीत अशी गोष्ट आहे, पण ते पण प्रशासनाशी बोलून आम्ही त्याची लवकरात लवकर वर्क ऑर्डर घेऊन हे काम सुरू होतं आहे. अतिशय देखण्या स्वरूपाचं काम आपण ह्या शिवाजी चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण करणार आहोत.